नमस्कार. gitasugitakartavya या मालिकेमध्ये आपण त्रिगुण या विषयावरचं विवेचन या महिन्यामध्ये संपवणार आहोत. काल आपण पाहिलं की चार्ल्समुंगर यांनी आपल्याला सल्ला दिला होता की तुम्ही जेव्हा कुणाचं अनुकरण करत असता त्यावेळी कुणाचं अनुकरण करताय हे फार महत्वाचं असतं, त्यामुळे ते जागरूकपणे पहा. वॉरनबफे आपल्याला सांगतायत की तुम्हाला जर वाद घालून आपला मुद्दा पटवून द्यायची वेळ आली तर काय करा? Spend no time arguing with people whose ideas you know to be stupid. व्यवसायातली दोन फार चांगली उदाहरणं वॉरनबफे आणि मुंगर यांच्या विवेचनात येतात. व्यावसायिक म्हणून काम करून घेताना हे लक्षात ठेवा की चांगलं काम करण्यासाठी जसं बक्षीस असायला हवं तसं वाईट काम न करण्यासाठी सुद्धा बक्षीस असायला हवं. 19व्या शतकामध्ये पॅलेंटिओलॉजिस्ट चीनमध्ये गेले तेव्हा शेत जमिनीमध्ये गाडली गेलेली डायनोसॉरची हाडं त्यांना अभ्यासासाठी हवी होती. त्यांनी जेव्हा लोकांना हाडाच्या प्रत्येक तुकड्याचे पैसे देऊ केले तेव्हा अनेक शेतकऱ्यांनी लोभापायी संपूर्ण सापडणाऱ्या हाडांचे तुकडे तुकडे केले आणि प्रत्येक तुकड्यासाठी पैसे कमावले. त्या rajogun शेतकऱ्यांची मानसिकता ओळखून संपूर्ण हाडासाठी जास्त पैसे देऊ केले असते तर अभ्यास आणि संशोधनासाठी संपूर्ण हाडं मिळाली असती. आणखीन एक उदाहरण चार्ल्समुंगर यांच्या लिखाणामध्ये येतं, ते म्हणजे फेडरल एक्सप्रेस म्हणजे फेडेक्स या कुरिअर कंपनीचं. त्यांच्या व्यवसायाचं असं ध्येय होतं की कमीत कमी वेळात कुरिअर पोहोचवायचं काम त्यांना करायचं होतं आणि हे साध्य करण्यासाठी रात्रीच्या वेळी काम करून सगळी पार्सलं त्या त्या भागात जाणाऱ्या विमानांमध्ये चढवायचं काम त्यांना करावं लागे. रात्री काम करणाऱ्या या कर्मचाऱ्यांना ठराविक पगार मिळत असे, पण खूप जास्त वेळ ही पार्सलं चढवायला लागत असे. काम पूर्ण झाल्यावर दिवसाचे तेवढे तास भरल्यावरच त्यांची रोजी लागू होत असे आणि त्यामुळे संथ गतीनं ते काम करत असत. कंपनीच्या फायद्यासाठी कमी वेळेत काम पूर्ण होणं गरजेचं होतं. त्यासाठी असा नियम व्यवस्थापनानं केला की काम पूर्ण झाल्यावर शिफ्ट संपण्यापूर्वीही त्यांना घरी जाता येईल. आणि या बदललेल्या नियमाचा खूप चांगला परिणाम सर्वांच्याच वागण्यात दिसून आला. कार्यक्षमता वाढली आणि कंपनीला त्याचा फायदा झाला.
sattva, रजस आणि तमस या तीनही गुणांची अभिव्यक्ती कशी होते हे आपण पाहिलं. आपल्या बरोबर आणि आपल्या हाताखाली काम करणाऱ्या लोकांची मानसिकता आपण समजून घेऊ शकलो आणि त्यांच्यामध्ये असणारं गुणांचं प्राबल्य समजलं तर व्यवसायात आणि व्यवहारात या ज्ञानाचा आपल्याला नक्कीच फायदा करून घेता येईल. sattva आणि रजस या दोन गुणांविषयीची माहिती आपण गेल्या 2 महिन्यात पाहिली आणि या महिन्यामध्ये तमोगुणाविषयी जाणून घेतला. तमोगुणाचे हे 8ही दुर्गुण असणं म्हणजे एक टोक झालं आणि सत्वगुणाचे 4ही गुण असणं हे दुसरं उत्तम आदर्शपणाचं लक्षण झालं. तमोगुणापासून सत्वगुणापर्यंतच्या प्रवासामध्ये मध्येच कुठेतरी आपण प्रत्येकजण आहोत. कुठं आहोत याचा आपण प्रत्येकाने अंदाज घेतलाय, विचार केलाय आणि आता सत्वगुणापर्यंतचा प्रवास आपल्याला करायचा आहे, आपल्याला लाभलेल्या मनुष्य देहाचं सार्थक व्हावं यासाठी. या विषयावर वॉरनबफे आणि चार्ल्समुंगर काय म्हणतात हेही आपण जाणून घेतलंय. त्यांनी सांगितल्याप्रमाणे कामं करायची यादी जशी आपण करतो तशी टू do list सारखी not to do list करून आपण या प्रगतीला सुरुवात करू शकतो, त्या दिशेनं पहिलं पाऊल टाकू शकतो. या महिन्याचा विषय इथेच थांबूया. लवकरच भेटू पुढच्या महिन्यामध्ये Bhagvadgita मध्ये आलेल्या एका निराळ्या संकल्पनेसह. तोपर्यंत श्री कृष्णार्पणमस्तु.